भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सर्व भारतीयांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दयानंद गायकवाड, LIC विमा प्रतिनिधी व समृद्धी सार्वजनिक वाचनालय अध्यक्ष, जयभीमनगर, नांदेड.
क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. जीवन तुझे आम्हास प्रेरणा.
भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सर्व भारतीयांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दयानंद गायकवाड, LIC विमा प्रतिनिधी व समृद्धी सार्वजनिक वाचनालय अध्यक्ष, जयभीमनगर, नांदेड.